बिग बॉस मराठीचा सीझन यंदा खूपच चर्चेत आहे. यंदा बिग बॉस मराठीच्या सीझनने टी आर पीचे सगळेच रेकॉर्ड मोडले आहेत. यंदा बिग बॉस मराठीचं घर, त्यातले सदस्य, थीम आणि होस्ट सगळंच काही नवीन आहे. त्यामुळे हा शी हा सीझन चर्चेतच आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सदस्य आठवड्याभर कल्ला आणि राडा करतात, त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर त्यांची शाळा घेते. त्यामुळे एकूणच सीझन चर्चेत आहे. भाऊंच्या धक्क्याच्या टी आर पीही चांगला आहे. असं चित्र असताना मात्र आता भाऊंचा धक्का बोर करायला लागला आहे, अशी प्रतिक्रिया बिग बॉस प्रेमींमध्ये व्यक्त केली जात आहे. यंदा बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाला असून त्याच्या होस्टिंगची जबाबदारी अभिनेता रितेश देशमुख यांच्यावर आहे. एकीकडे रितेश देशमुखच्या होस्टिंगचं कौतुक होत असताना दुसरीकडे रितेश भाऊंना होस्टिंग बंद करावी अशी प्रतिक्रिया प्रेक्षक करत आहेत. रितेश भाऊंच्याऐवजी महेश मांजरेकर यांना पुन्हा होस्ट म्हणून आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमींकडे होत आहे. सध्या बिग बॉसच्या घरात टीम ए आणि टीम बी अशा दोन टीम पडलेल्या दिसत आहेत. टीम ए टास्कच्या सर्व मर्यादा ओलांडून जिंकताना दिसत आहे. त्यांनी जरी खेळ खेळ जिंकला असला तरी जनतेची मनं जिंकू शकली नाहीत असं रितेश भाऊ बोलून गेले. पण यामुळे कॅप्टन्सी गेली आणि जनतेचं बिग बॉसवरचा विश्वाससुद्धा उडाला. म्हणजेच टीम ए चिटिंग करून जिंकणार आणि बिग बॉस त्याच्यावर फक्त बोलणार. जर अरबाजची कॅप्टन्सी काढून सूरजला द्यायला हवी होती आज भाऊंच्या धक्क्यावर, तर दुसरीकडे नियमानुसार मिळणाऱ्या टीम बीला पराभवाचा सामना करावा लागला असताना रितेश भाऊ निक्कीला निक्की गँगला फक्त अद्दल घडवत नाहीत असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. रितेश टीम एला फक्त झापल्यासारखं करतात, त्यांना काही फरक पडत नाही, फक्त माफी मागून काही होत नाही, काहीतरी शिक्षा करायला हवी अशी प्रतिक्रिया बिग बॉस प्रेमींकडून होत आहे. बिग बॉस मराठी आणि रितेश देशमुख सध्या प्रेक्षक नाराज असल्याचं दिसत आहेत. निक्कीच्या टीमला आता प्रेक्षक वैतागले असून त्यांनी खालील प्रमे खालीलप्रमाणे कमेंट करायला सुरुवात केली आहे. एकानं म्हटलं, तुम्ही आज बोलणार, उद्या परत तेच होणार, आता भाऊंच्या धक्काच बोर करायला लागला आहे. दुसऱ्यानं म्हटलं, रितेश भाऊ जर महेश मांजरेकर असते तर त्या चौघांची अशी ठोकली असती की हाक ना बोंब, आणि त्यांना मांजरेकर सर चुकून सुद्धा बोलले नसते की हा आठवडा तुम्ही गाजवला. त्यामुळे ते सांड मोकळे सुटलेत. काही पंचनामा वगैरे होत नाही. निक्की आणि अख्खी टीम अख्खा आठवडा सगळ्यांची लायकी काढत फिरत असते. त्यांना फक्त नुसते ओरडल्यासारखं करतात आणि परत त्या टीमचं सोमवारपासून आहे तेच असतं. आणखी एकाने तर रितेश देशमुखचं होस्टिंग बंद केलं पाहिजे असंही म्हटलं आहे. आता यावर तुमची कमेंट काय आहे ते नक्की सांगा.